ज्या दिवसापासून खऱ्या अर्थानं अखंड हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली, ज्या दिवसापासून मराठी माणूस ताठ मानाने आणि स्वाभिमानाने जगू लागला, ज्या दिवशी संपूर्ण हिंदुस्थानभर हिंदुत्वाचा आवाज घुमला की एक मराठी राजा आपलं स्वराज्य स्थापन करून सिंहासनावर विराजमान होतोय, तो दिवस म्हणजे 6 जून 1674, छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक. एकच धून, फक्त 6 जून.